मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. म्हसवड येथील पोरे कुटुंबियांचं दातृत्व आणि सामाजिक कर्तृत्व अतिशय मोठं असून जर म्हसवडकरांना त्यांचं प्रत्यक्ष नेतृत्व पाहण्याची संधी मिळाली असती तर शहराला निश्चितच सुवर्णयुग आले असते, असं प्रतिपादन म्हसवड प्रेस क्लबचे अध्यक्ष महेश कांबळे यांनी केलं आहे. सहा जानेवारी पत्रकार दिनाचे औचित्य साधून पोरे कुटुंबियांच्या वतीने म्हसवड येथे पत्रकारांचा सन्मान करून पत्रकार दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास इंजिनियर सुनील पोरे, करण भैया पोरे, ॲडव्होकेट शुभम पोरे यांच्यासह शहर आणि परिसरातील सर्व पत्रकार उपस्थित होते. म्हसवड प्रेस क्लबचे अध्यक्ष संघाचे अध्यक्ष महेश कांबळे पुढे बोलताना म्हणाले की म्हसवड शहरावर जेव्हा जेव्हा संकट आले त्या प्रत्येक वेळी पोरे कुटुंबीय मदतीसाठी धावून आले. कोरोना काळात नागरिकांचे प्राण वाचावेत म्हणून इंजिनियर सुनील पोरे यांनी स्वखर्चाने रुग्णवाहिका खरेदी करून उल्लेखनीय जनसेवा केली. तसेच अनेक वर्ष रखडलेले सातारा सोलापूर महामार्गाचे काम पूर्ण व्हावे यासाठी त्यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन रस्त्याच्या कामाला गती दिली. याशिवाय कायम कोरडी ठणठणीत असलेल्या माणगंगा नदीला पुराचे वाहून जाणारे पाणी सोडण्यात यावे यासाठी आमरण उपोषण करून इंजिनियर पोरे यांनी आपण समाजाचे देणे आहोत हे कृतीतून सिद्ध केले. इतके मोठे दातृत्व आणि कर्तृत्व असतानाही म्हसवडकरांना त्यांचं नेतृत्व प्रत्यक्ष पाहण्याची संधी मिळाली नाही याची खंत महेश कांबळे यांनी व्यक्त केली. यावेळी बोलताना इंजिनियर सुनील पोरे म्हणाले, राजकारणात हळवं होऊन चालत नाही. आमचे नेते आणि राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांनी म्हसवड नगरपालिका निवडणुकीत जो निर्णय घेतला तो योग्यच घेतला असेल. भविष्यात याहूनही चांगला निर्णय घेऊन मला जनसेवा करण्याची संधी देतील अशी अपेक्षा आहे. या पत्रकार दिनाच्या कार्यक्रमानिमित्त म्हसवड शहर आणि परिसरातील सर्व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण भैया पोरे यांनी केले तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट शुभम पोरे यांनी मानले. अनेक पत्रकारांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त करत पोरे कुटुंबियांच्या सामाजिक कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.